बरे दोन मिनिट व्याघ्र राखीव मधील कोपर आणि कोर दोन क्षेत्रामध्ये महाबळेश्वर तालुक्यातील मौजे झाडानी या गावामध्ये महाराष्ट्र गुजरात राज्याचे जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक या सर्वांनी मिळून या ठिकाणी सहाशे वीस एकर जागा खरेदी केलेली आहे संपूर्ण गाव त्यांनी खरेदी केलेलं आहे आणि या सहाशे वीस एकरा एकरांपैकी चाळीस एकरामध्ये त्यांनी रिसॉर्ट तयार केलेलं आहे त्यामध्ये वृक्षसंपदा तोडून अनधिकृतपणे कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता सदरचं बांधकाम झालेलं आहे त्यामध्ये रस्ते वीज पाणी संबंधी सुविधा स जिल्हा प्रशासनाने त्यांना पुरवलेल्या आहेत याबाबतीमध्ये कमाल जमीन धरून कायदा जर पाहिला तर त्या कायद्यानुसार एवढी जमीन एका व्यक्ती किंवा त्या कुटुंबाला घेता येत नाही त्या कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे त्याची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांनी करावी तसेच या ठिकाणी दिलेलं विद्युत कनेक्शन आहे ते तीन ते चार दिवसामध्ये दिलेलं आहे गोरगरीब व्यक्तीला कधी या ठिकाणी वीज पुरवठा करण्यासाठी अपेक्षी असलेले जिल्हा प्रशासन स्वातंत्र्यपूर्व काळापासून अनेक गावामध्ये काही वीज ठिकाणी नाही परंतु या व्यक्तीला वीज देण्यासाठी डिपीडीसीतून निधी गेलेला आहे त्या निधीची चौकशी व्हावी रस्ते झालेले आहेत जुचाड रेणुसे ते खेडमधील रघुवीर घाटापर्यंत या रस्त्याला कोट्यवधी रुपये पिढीसून दिलेले आहेत सदरचं काम युद्धपासून चालू आहे त्या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे त्याचबरोबर डांबर प्लेट सुरू आहे कुठल्याही प्रकारची रॉयल्टी भरता सदरचा रस्त्याचं काम चालू आहे लोक वस्ती नसताना सदरचा रस्ता कुणासाठी हा सध्याचा प्रश्न आहे सदरची व्यक्ती हे नंदुरबार जिल्ह्यातील रहिवाशी आहे आणि अहमदाबाद गुजरात येथील जीएसटी मुख्य आयुक्त आहे गुजरात महाबळेश्वर कनेक्शन काय आहे याचं गोड बंगाल काय आहे हे शोधणं सर्वांचं प्राप्त आहे मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी आपले निवेदन दिलेलं आहे नऊ जून अगोदर या सर्व ठिकाणची झाडाने गावची झालेले जे आरोग्य बांधकाम आहे ते पाडण्यात यावं जमीन खरेदी प्रकरण करणं ते दोषी आणि सर्व अधिकाऱ्यांच्या गुन्हे दाखल करावेत त्याचबरोबर दिलेला जो निधी आहे वीज पाणी रस्त्यासाठी तर तो निधीची चौकशी करावी अन्यथा दहा जून पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्हाला उपश्राला बसणार आहे एकीकडे तुम्ही आजूबाजूच्या परिसरात सुद्धा ग्वाई प्रांत कार्यालयाला माहिती दिला होता महाबळेश्वर तालुक्यातील कादर पर्यंत तुमच्या बांधकामांना मंजूर आहे त्यामध्ये एकनाथ संभाज शिंदे जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या बांधकामांना परवानगी दिलेली आहे आणि त्याचं अधिकृत पत्र येणे ऑर्डर माझ्याकडे माहिती त्याच्याकडे प्राप्त झालेले आपल्याला ते दाखवू शकतो दुसरे कोण अजून त्यामध्ये आता श सगळ्याची शोध मोहीम चालू आहे त्या गावामध्ये सर्व्हे जाऊन केलेलं आहे ज्या लोकांची काय सर कामं चालू आहेत त्याची माहिती घ्यायची चाललेली आहे जावली तहसीलदारला काही भाग आहे काही मागणी जिल्ह्यातील कार्यालय आहे त्यामुळे ज्या त्या कार्यालयाची माहिती तसं मी जिल्हा जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधूंना त्याची माहिती अपडेट करणार आहे मुनावळीमध्ये सुद्धा मुंबईमधील पाण्या उद्योग सत्तेने जागा घेतल्यात असं एकंदरीत समजतं त्याबद्दल काय त्या संदर्भामध्ये माहिती घेऊन तुम्हाला कायदा आल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो